नमस्कार सर्वांना, मी सारिका अक्षय बागुल, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची हात निवडणूक चिन्हावरून ओझर नगरपरिषद प्रभाग क्रमांक तीन मधून नगरसेवक पदाची उमेदवार आहे. मी एक सामान्य नागरिक, तुमच्यातलीच एक स्त्री, जी ह्या प्रभागातील पाणी पुरवठा, स्वच्छता, महिलांचे प्रश्न, अ, नवीन अ, तरुणांसाठी संधी यासारखे ठोस आणि जबाबदारीची खूप गरज आहे. त्यासाठी मी कायम उभी आहे. प्रभाग क्रमांक तीन मधून माझ्या सर्व बांधवांना माझं आव्हान आहे, या निवडणुकीत सक्षम, पारदर्शक आणि जबाबदार नेतृत्वाची गरज आहे. तुमच्या प्रत्येक समस्याची जबाबदारी स्वीकारून मी तातडीने त्यावर काम करेन, हेच माझं प्रामाणिक हेतू आहे. कृपया भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या हात ह्या चिन्हावरून आपलं मौल्यवान मताधिकार वापरा. आपण दिलेलं एक मत आपल्या प्रभागाच्या सुरक्षित, स्वच्छ आणि प्रगतिशील भविष्यासाठी मोठं पाऊल ठरेल. तुमचा पाठिंबा, तुमचा विश्वास हेच माझं बळ. धन्यवाद.